अख्खं मार्केट आता आपलं आहे.
बरोबर, मार्केट आता आपलंय, कारण का जो मार्केट घडवतो तोच मार्केट बनवतो. मार्केट आता यशराज खडी क्रेशर मादळमोही यांचंच बरं का. तुम्ही म्हणाल आज हे काय, तर आज आपण गेलो पाटलांच्या खडी क्रेशर सेंटर वरती. खरोखरच नाद करायचा नाही.
तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे? गलत. जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे.
त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर सर आणि सरांचा पुतण्या आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी खडी पडते, ती कोणती पडते, कशी पडते, व्यवस्थित मार्गदर्शन करत होते.
ते वाऱ्याने उडत हवा.
आणि सरांचा पुतण्या दिसायला छोटा आहे, म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान असे म्हणतात ना, त्या पद्धतीने तो आम्हाला गायडन्स करत होता. मग ते पहा.
त्याच्यातून वर पडत, त्याच्यातून पडन
दणका असतोय आपला भारी, तुझी सगळे निकास सारी, बंद साऱ्यांची होईल आता आपलीच वाटेल तुतारी.
मग ज्या पद्धतीने ट्रेंड चालू आहे त्या पद्धतीने म्हटलं आपण एक डायलॉग सोडला पाहिजे, नाद करती काय, खडी घ्यायला यावाच लागतंय. ते पण कुठं? मादळमोही, बीडपासून अवघ्या 16 ते 17 किलोमीटर. कुठे? यशराज खडी क्रेशर, मादळमोही.